नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर याआधी सरकारकडनं माहिती सांगण्यात आली होती की भाऊबीज निमित्त महिलांच्या खात्यावरती हप्ता हा लवकरात लवकर जमा होणार आहे. तर आता ज्या काही महिला पात्र लाभार्थी आहेत त्यांना याचा हप्ता नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांची ekyc झालेली नाही आहे परंतु त्यांना नोव्हेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे, अशांनाही या महिन्याचा हप्ता हा नक्कीच मिळणार आहे. तर इथे बघू शकता, दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सामाजिक न्याय विभागातर्फे हा GR काढण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. तर नेमका शासन निर्णय काय आहे आपण पुढे बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या उद्दिष्टाखाली रुपये 410 कोटी 30 लाख फक्त इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच ह्या ऑक्टोबर महिन्याचा जो काय हप्ता आहे तो लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती जमा होईल. म्हणजेच येत्या 3 ते 4 दिवसामध्ये सर्वच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होईल. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील.